सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी व शेतकरी आणि सैनिक चळवळीसाठी स्वराज्य संकल्पिका राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब आणि घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा व विचाराचा वारसा घेऊन तळागाळात नागरिकांना त्यांचे मूलभूत हक्क अधिकार आणि सर्वांगीण विकास करण्यासाठी मी लोकसभेची निवडणूक लढवित आहे ज्या पवित्र भूमीत जिजाऊंच्या आशीर्वादाने सोन्याचा नांगर फिरवून शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माणाची बीजे पेरली आणि आदर्श असे जगाला हेवा वाटणारे हिंदवी स्वराज्य उभे केले त्याच प्रेरणेतून आणि विचारधारेमधून आधुनिक पुणे घडवायचे आहे पुणेकरांचा स्वाभिमान आणि नावलौकिका स्तडा जाईल असे एकही काम माझ्या हातून घडलेले नाही आजवर पर्यावरण माती संवर्धन सामाजिक ऐक्य आणि आजीमाजी सैनिकांना हक्काधिकारासाठी पुढाकार अशा नैतिकतेच्या जोरावर लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार शुभारंभ करत असल्याचे मत सैनिक समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार सुरेश पाटील यांनी प्रचार शुभारंभ प्रसंगी बोलताना केले मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील सर्व पुणेकरांना वंदन करून आज आम्ही जो आमचा प्रचाराचा केलेली आहे तर आम्ही जिजाऊ महासाहेबांना वंदन करून ज्यांनी खऱ्या अर्थाने पुण्यामध्ये सोन्याचं नांगर इथं वापरून पुण्याची निर्मिती केली आणि आज आपण बघतो आज पुण्याचा कसा बोजवारा उडालेला आहे अगदी तिकडं तिकडं घाण कचरा बदबू सगळं काही आहे तर आम्हाला पुण्याला पुन्हा सुंदर आणि सुदृढ करायचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही जिजाऊ महासाहेबांचा आशीर्वाद आत्ता घेऊन आमच्या भगिनी सगळ्या आहेत आणि आम्ही हे लहान मुलं आहेत त्यांच्या डोळ्यातली स्वप्न बघतो कारण आम्हाला नवीन पुण्या आणि नवीन भारत आम्हाला उभा करायचं अरे एकेकाळी आपण नव्वद लाख स्क्वेअर किलोमीटर असलेला देश आज चाळीस लाख पण नाही वाचला सगळा तुटत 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 गेला आहे आज आपण बघतोय तु� लोकांच्या ज्या बेसिक गरजा ज्या आहेत म्हणजे प्राथमिक गरजा ज्या आहेत सुद्धा आम्हाला मिळत नाहीत असं वाईट वाटतं प्यायला पाणी नाही आहे ट्रॅफिकचा बोज वारा उडाला आहे आता आम्ही तर पाण्यावरती आम्ही भूतपूर्व सैनिक गेले तीस वर्ष खडक वाचला धरणावरती आपण काम करतो आहे आणि आत्तापर्यंत आम्ही पंचवीस हजार लोड माती काढली म्हणजे जेव्हा आपण एक लोड माती बाहेर काढतो तेव्हा एक टँकर तिथं पाणी साठतं आज पुणेकर गेले तीन महिने जे पाणी पितात ते आमच्या आता अहंकार म्हणून नाही सांगत पण आमच्या सर्व सैनिकांच्या कष्टामुळं आज तुम्ही लोक पाणी पिताय आणि सांगायचा उद्देश असा आहे की आपण जेव्हा एक ट्रक माती बाहेर काढतो तेव्हा एक टँकर तिथं पाणी साधतं आणि खऱ्या अर्थाने तिथं आमचा घाम पण तिथं साप पडलेला आहे आणि माझं तर दोन हाताला जे बी लागला होता माझ्या रक्ताचे दोन थेंबसुद्धा तिथं पाण्या पाण्यासाठी थांबले आणि खरं पुण्याचा उद्धार करायचा असेल तर आपल्याला खडकवासला धरण आणि त्याच्यावरती तीन धरणे ती स्वच्छ करायला पाहिजेत आणि ती स्वच्छ कधी होऊ शकतील तर माझ्यासारख्या सैनिकाला जर तुम्ही निवडून दिलं आणि माझं जे निशाणा आहे माझा बारा नंबरवरती गॅस सिलेंडर आहे त्याच्यावरती बटन दाबा आणि मला निवडून आणा आणि मी काही नसताना सुद्धा गेल्या तीस वर्षात इतकं मोठं काम उभं केलं तर तुम्ही मला निवडून दिलं तर आत्ता जेवढं काम आहे त्याच्या पाचशेपट आपण काम करू शकतो माझं तर स्वप्न असं आहे की ही जी मंडळी निवडून जातात ते चार आणि पाच कोटी आणायचा प्रयत्न करतात मी तर शंभर कोटी वर्ल्ड बँकेकडून आणणार आहे आणि पुण्याला खरंच सुंदर आणि अक्षरशः सोन्याचा धूर म्हणजे जसा सोन्याचा नांगर इथं चालला तसा सोन्याचा धूर काढायचा आहे याच्यापूर्वी आम्ही विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून कारण त्यांनी जे आपल्याला संविधान दिलं आहे त्या संविधानाचा आपण सन्मान करून आम्ही आमची आम आमच्या या रॅलीची आम्ही सांगता केली आहे आणि माझं पुनशा पुणेकरांना हात जोडून विनंती आहे की बाबानो माझ्यासारख्या सैनिकाला तुम्ही निवडून द्या कारण मला मला मी अडुसष्ट साली सैन्यामध्ये रुजू झालो आणि एकाहत्तरमध्ये मी यंग कॅप्टन होतो तर त्यावेळेला माझ्या बटालियनचे सहा अधिकारी आणि सत्तेचाळीस जवान एका रात्रीत मारले गेले आणि मला सुद्धा खूप लागलं ला होतं शत्रू हल्ल्यात मी जखमी झालं होतं आणि मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये होतो तर माझ्या कमांडिंग ऑफिसरनी मला सांगितलं सुरेश यॉव्हरीला की दिस इज बोनस लाईफ यू हॅव टू डू गुड टू द ह्युमॅनिटी म्हणजे आपल्याकडे जे आपल्या संस्कृतीमध्ये आहे की पतंग पशु पक्षी मानव मात्र सबकी सेवा करणार आहे आणि म्हणून मी त्र्याण्णव नंतर माझं सगळं घरदार विकून आता अहंकार म्हणून सांगत नाही मी घरदार विकून माझी सगळी जमीन सगळी माझी शेतीची जमीन शेतकऱ्यांना फुकट दिली माझं सात बारा शून्य आहे आणि मी भाड्याच्या घरातच राहतो मला त्याच्यात पण आनंद आहे कारण मला गोरगरिबांचे अश्रू पुसायचे आहेत आणि त्याच्यासाठी ही धडपड आहे आता बरेचसे लोक मला विचारतात तुम्ही का उभं राहताय अरे आम्ही आता लिहून लिहून थकलो या धरणाच्या संदर्भात की महाराष्ट्रातली पाचशे धरणं आणि देशातली पाच हजार धरणं लोकसभागातून होऊ शकतील आता माझ्याबरोबर अडीचशे गणपती मंडळ आहेत पुणे जिल्ह्यातली पुणे शहरातली तुमच्यासारखे निसर्गप्रेमी एन एस एस एन सी सी रोटरी लायन्स सगळ्यांनी मिळून आम्ही हे काम उभं केलंय तर आपण मला जर निवडून दिलं तर वरची चारही धरणं आपण स्वच्छ करू अरे आपल्याकडं उषाशी चार धरणं आहेत आणि शिवकालीन आणि पेशवेकालीन वीसच्या पंचवीस तलाव आहेत एवढं असून सुद्धा आपल्याला प्यायला पाणी नाही आमच्या भगिनी हांडप घेऊन फिरतायत आणि दोन हजार टँकर पाणी घेऊन लोकांना विकतायत हे फार फार म्हणजे दुःख होतं हे पाहिल्यानंतर तर प्रत्येकाला चोवीस तास पाणी मिळेल अशी सगळी सोय आपण करू आणि बाकी विविध प्रश्न आहेत वाहतुकीचा प्रश्न आहे कचऱ्याचा प्रश्न आहे ते त्या प्रश्नावरती आपण निवडून आल्यानंतर त्याच्यावरती पण आपण लक्ष देऊन पुणेकरांचं जीवन अगदी सुसह्य सुंदर आपण करायचा प्रयत्न करू पुन्हा शाह सर्वांना नमस्कार आणि लक्षात ठेवा माझा गॅस सिलेंडर हे चिन्ह आहे बाराव्या नंबर बटन दाबा आणि मला निवडून द्या थँक्यू सो मच